त्यांना वाटलं मग ते त्याच्यावर चर्चा करता येते.
तुम्ही काय
फक्त नंबर कोण करतात सध्या आवाज जाऊ पण.
आम्हाला त्या दिवशी काय
सर, संदर्भ सांगतो मी याच्या, म्हणजे आम्ही कशा संदर्भात आलो की परभणीला जे संविधानाच्या म्हणजे प्रत लोकायुक्त आहे त्याच्याविषयी या सर्व भीमसैनिक या ठिकाणी बंद बंदच्या स्वरूपामध्ये एक मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून तहसीलपर्यंत येणार आहोत.
पाणी
तर त्या संदर्भाने आज आम्ही तुम्हाला निवेदन देतो किंवा तुम्ही त्या दिवशी आमच्या मोर्चाला उपस्थित राहून आमचं निवेदन तुम्ही स्वीकारावं. अन्यथा कसं आहे की आज संवैधानिक रूपाने आम्ही मोर्चा काढीत असताना तिथं पोलीस यंत्रणा असावी, ही तुमची जबाबदारी आहे. त्याच्यासाठी आम्ही पूर्वकल्पना म्हणून तुम्हाला आज निवेदन दिले आणि त्या दिवशी तुम्ही उपस्थित राहावे एवढे आमच्याकडून तुम्हाला विनंती आहे. तुम्ही बोलतो.
आम्ही म्हणजे सर्व पक्षाचे नेते आहेत इथं, एक पक्षाचा नाही, सर्व पक्षाचे आहेत. आणि आमचा एक आंबेडकर अनुयायाला पोलीस प्रशासनानं, पोलीसवाल्यानं ताणू ताणू सगळ्यालाच मारलं. त्याच्यात आमचा एक कार्यकर्ता मयत झाला. त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व पक्षाच्या वतीने दलित संघटनांनी, हे सर्व दलित कार्यकर्ते आहेत, सर्व दलित संघटनांनी आम्ही परवा दिवशी कार्यक्रम म्हणजे त्याचा निषेध म्हणून आम्ही हा.
ते बी आरोपी जाहीर नाही त्याच्यामध्ये.
आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण निवेदन देण्यापूर्वी आम्हाला आताच कळालं पत्रकारांच्या माध्यमातून की काल पी एम झालं होतं आमच्या जे शहीद भीमसैनिक आहेत, ज काय त्यांचं सोमनाथ सूर्यवंशी साहेब यांचं पी एम रात्री झालेलं आहे. आणि रात्री झालेल्याच्या नंतर आता त्यांचं पार्थिव अंत्यविधीसाठी इथं परभणी येथे आण आणायचं होतं, परंतु असं आम्हाला कळण्या कळालं आहे की आता जवळजवळ औरंगाबादवरून पासून ते प पातूरपर्यंत आल्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने काही ना काहीतरी त्याला अडवलेलं आहे. आणि बाबा तुम्ही पार्थिव आपलं परभणीच्या ऐवजी तुम्ही लातूरला येऊन त्यांचा अंतिम संस्कार करायचा. तर माझं असा एक म मुद्दा आहे की बाबा जिथं जो माणूस जन्म घेतो, जिथं माणूस मृत्यू पावतो, तिथंच आतापर्यंत त्यांचं अंत्यविधी झालेला आहे. मग मला हे कळत नाही की बाबा जो माणूस परभणीला लहानाचा मोठा झाला, तो तिथं शिकला सवरला, लहानाचा मोठा झाला आणि अक्षरशः त्याचे घरदार, त्याचे नातेवाईक, पाहुणे रावळे सगळे तिथंच राहतात आणि त्याचा अंत्यविधी लातूरला कशामुळं? तर ही कुठंतरी शासनाची, फडणवीस सरकारची कुठंतरी दु दुटप्पी भूमिका इथं आमच्यासमोर दिसत आहे. आणि खरोखरच असं वाटतं की दलित समाजावर अन्याय व्हायला लागला आहे. तर आम्ही प्र सर्वप्रथम आमच्या समाजाच्या वतीने तथा सर्व केज शहराच्या वतीने ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. बघा, आमचं एकच म्हणणं आहे की आतापर्यंत तो माणूस आमच्यात नाही आहे, शहीद झालेला आहे समाजासाठी आणि समाजासाठी नसून तर ह्यो भारतीय घटनेच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आमचा सूर्यवंशी साहेब या ठिकाणी शहीद झालेला आहे आणि शहीद झाल्यामुळं तो आता वारलेला आहे. पण आमची शासनाला हात जोडून विनंती आहे किंवा त्यांचा आता प्राण गेलेला आहे, प्राण गेलेल्यानंतरही त्यांच्या पार्थिवाची तुम्ही विटंबना करणं थांबवा साहेब, अन्यथा सर्व दलित समाज, सर्व आंबेडकरी समाज गप्प बसणार नाही. आम्ही संयम पाळलोत म्हणून तुम्ही आम्हा आमच्या आम्हाला काय गांडूची अवलाद समजू नका साहेब. याचं पडसाद अख्ख्या महाराष्ट्रात उमटतील साहेब. म्हणून आम्ही पत्रकाराच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगतो की आता हे कुठेतरी मॅटर मिटवा आणि तात्काळ त्यांचं जिथं पार्थिव असेल ते त्यांच्या त्यांच्या परभणीच्या जिथं राहत्यात तिथं त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी तुम्ही मुभा करून द्या, खुलं करून द्या. जय भीम.
आज या ठिकाणी सर्वपक्षीय दलित चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. येणाऱ्या अठरा तारखेला एक सर्व दलित चळवळीच्या वतीनं मोठा मोर्चा ठेवलेला आहे आणि त्या मोर्चामध्ये परभणी येथील आंदो हिंसक वळण लागलेल्या आंदोलनाचा निषेध आणि त्या ठिकाणी एक कार्यकर्ता हा शहीद झालेला आहे आणि त्या शहीदाला न्याय मिळावा म्हणून त्या मोर्चामध्ये आमची मागणी आहे. तसेच या केज तालुक्यामध्ये एक संतोष देशमुख नावाचे सरपंच यांना दिवसाढवळ्या किडनॅप करून त्यांचा वध करण्यात आला, छळ करण्यात आला आणि छळ करून त्यांना मारलं गेलं. तर या ठिकाणी आमचे आमचे एक असा संशय आहे की या ठिकाणी पोलीस प्रशासन कुठंतरी म्हणजे या याच्यामध्ये दिरंगाई केली म्हणून हा खून झालेला आहे असा आमचा आरोप आहे. तर त्या येणाऱ्या अठरा तारखेला आम्ही या सर्व मागण्यांच्या मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि त्या मोर्चामध्ये सर्व पक्षीय दलित चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.